रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. माऊलीगीत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
देव भेटेल तुझला आपुल्या घरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आधी चरण धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे ते भगवंताचे. आधी चरण धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे त्या भगवंताचे. तुला देईल दर्शन मन मंदिरी, आई बापा आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. मोह मायेच्या नादात घसरू नको, जन्मदात्याला वेड्या तू विसरू नको. मोह मायाच्या नादात घसरू नको, जन्मदात्याला वेड्या तू विसरू नको. ती तुझी पंढरी, ती तुझी जेजुरी, ती तुझी पंढरी, ती तुझी जेजुरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.
आई बापाला तू दुःखी ठेवू नको, कर सेवा तू त्यासनी अंतर देऊ नको. आई बापाला दुःखी तू ठेवू नको, कर सेवाही अंतर त्यांना देऊ नको. पुंडलिकाने केली, पुंडलिकाने केली भक्ती खरी, पुंडलिकाने केली भक्ती खरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.